नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील 95व्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात 886 ते 895 एकूण 10 नावं आहेत. अनंतो हुतभुग्भोक्ता सुखदो नैकजोऽग्रजः अनिर्विण्णः सदामर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः. या श्लोकातलं पहिलं नाव अनंतः. अनंत म्हणजे अमर्याद, ज्याचा अंत लागत नाही, म्हणजे ज्याच्याविषयी काही समजू शकत नाही, ज्याचे ज्ञान होऊ शकत नाही किंवा ज्याला अंत नाही, जो अक्षय अविनाशी आहे. भगवद्गीतेत विभूतियोगात अनंतश्चास्मि नागानाम, यात नागांमध्ये मी अनंत आहे असं म्हणून अनंत म्हणजे शेषनागाची विभूती सांगितलेली आहे. दुसरं नाव हुतभुक. या आधीच्या श्लोकातही हेच नाव आलेले आहे. हुतभुक म्हणजे अर्पण केलेली हवीर द्रव्य सेवन करणारा, किंवा भुक म्हणजे जसं सेवन करणे, तसेच या भुज धातूचा अर्थ आहे रक्षण करणे. राम अवतारात परमात्म्याने विश्वामित्रांच्या यज्ञाचे रक्षण केले. जीवन हाही एक यज्ञच आहे आणि त्याचे रक्षणही परमात्माच करत आहे. हा हुतभुक या नावाचा अर्थ. तिसरं नाव भोक्ता. भोक्ता म्हणजे उपभोग घेणारा. वेदाभ्यास, तप, ज्ञान, यज्ञ यांच्या रूपाने होणारी सगळी साधना परमात्म्याकडेच पोचते. सर्व धर्मकर्माचे फळ त्यालाच समर्पित होते, म्हणून परमात्म्याला भोक्ता असे संबोधलेले आहे. कायिक, वाचिक, मानसिक जी कोणतीही कृती ती सर्व भगवंताला अर्पण करायची आहे, कारण तिचा भोक्ता हा परमात्मा आहे.
चौथं नाव सुखदः. सुखं ददाति इति सुखदः. सुख देणारा तो सुखद. भक्तांना मोक्षप्राप्तीचे सुख देणारा किंवा भक्तांना ऐश्वर्य, सत्ता, सौंदर्य अशा अनेक गोष्टी देऊन सुखी करणारा परमात्मा आहे, म्हणून सुखद हे नाव. पाचवं नाव नैकजः. जह म्हणजे जन्मणारा, अवतार घेणारा, आणि नैक म्हणजे अनेक. नैकज म्हणजे अनेक वेळा अवतार धारण करणारा. गीतेत चौथ्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे, म्हणजे प्रत्येक युगात अवतार घेणारा, म्हणून त्याचे नाव नैकज. सहावं नाव अग्रजः. अग्रे जायते इति अग्रजः. अग्रज म्हणजे सर्वांच्या आधी जन्मलेला. अनादि अनंत स्वरूप परमात्मा विश्वाचं आदि कारण आहे, म्हणून तो अग्रज. सातवं नाव अनिर्विण्णः. निर्विण्ण म्हणजे दुःखी आणि अनिर्विण्ण म्हणजे जो दुःखी नाही तो. भगवंत पूर्ण काम आहे, तो नित्य तृप्त आहे. आठवं नाव सदामर्षी. सदामर्षी म्हणजे सदैव क्षमाशील वृत्ती धारण करणारा. कितीही अपराध झाले तरी भगवंत क्षमा करून त्याचे कल्याणच करतात, म्हणून तो सदामर्षी. यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त आहेत, लोकाधिष्ठानम आणि अद्भुतः. नववं नाव लोकाधिष्ठानम. अधिष्ठान म्हणजे आधार. ज्याच्या आधारावर किंवा ज्याच्या आश्रयाने तिन्ही लोक आहेत, हे सर्व विश्व त्याच्यावर अधिष्ठित आहे, असा लोकाधिष्ठान या नावाचा अर्थ. या श्लोकातलं शेवटचं दहावं नाव अद्भुतः. परमात्मा हा लोकाधिष्ठान संबोधलेला असला तरी तो त्या सर्वांहून अगदी वेगळा आहे, म्हणून तो अद्भुत आहे. त्याचे सामर्थ्य, प्रभाव, कार्य आश्चर्यचकित करणारे आहे. गीतेत दुसऱ्या अध्यायात भगवंत परमात्म्याबाबत सांगतात, आश्चर्यवत पश्यति कश्चिदेनम आश्चर्यवत वदति तथैव चान्यः आश्चर्यवच्चैनमन्यः शृणोति श्रुत्वाप्येनं वेद न चैव कश्चित्. हे अद्भुत परमात्म्याचेच वर्णन आहे.
या भागात 95व्या श्लोकातल्या अनंत, हुतभुक, भोक्ता, सुखद, नैकज, अग्रज, अनिर्विण्ण, सदामर्षी, लोकाधिष्ठानम आणि अद्भुत या एकूण 10 नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.